केज विधानसभा मतदारसंघातील अंबेजोगाई शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या मौजे कुंभेफळ या गावचे भूमिपुत्र म्हणजे नवनाथ शिंदे. इंजिनियर असलेले हे नवनाथ शिंदे सध्या सेवानिवृत्त झालेले आहेत. अत्यंत गरीब अशा परिस्थितीमधून पुढे आलेले आहेत. मोठ्या जिद्दीने आणि मेहनतीने ते यशस्वी झालेले आहेत. 2020मध्ये ते सेवानिवृत्त झालेले आहेत. सामाजिक कार्याची त्यांना मोठी आवड आहे. कोरोना काळामध्ये तर त्यांनी केलेलं कार्य हे खूपच अविस्मरणीय असे आहे. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे त्यांनी मराठवाडा उपाध्यक्ष म्हणून उत्कृष्ट कार्य केलेले आहे. केज विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी त्यांनी आमदार होण्याचे ठरवलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून ते तयारी करत आहेत. म्हणून अशा या चर्चेतल्या चेहऱ्याचे एन डी शिंदे म्हणजेच भावी आमदार यांच्या आजवरच्या जीवनप्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी नवनाथ ज्ञानोबा शिंदे, मी राहणार कुंभेफळ, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथील रहिवासी आहे आणि सध्या माझं वास्तव्य हे अंबाजोगाईमध्ये आहे. मी शासकीय सेवेमध्ये 1984 साली रुजू झालो. माझं शिक्षण हे BE civil शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय औरंगाबाद येथून पूर्ण केलेलं आहे आणि शासनाच्या सेवेमध्ये 1984 साली रुजू झाल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये मी विविध पदावर काम केले, विविध ठिकाणी काम केलेलं आहे आणि 2020मध्ये एप्रिल 2020मध्ये आता मी सेवानिवृत्त झालेलो आहे. आणि या सेवानिवृत्तीचा जो काळ आहे, एक माझ्या दृष्टीनं मला एक समाजकार्याची आवड असल्यामुळं आणि राजकारणाची आवड असल्यामुळे आणि मी सतत लोकशाही आणि संविधान या बाबीवर मी सखोल अभ्यास केलेला आहे आणि आपल्या देशापुढं सध्या लोकशाही वाचवणे आणि संविधान वाचवणे हा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि याच उद्देशानं माझ्यासारख्या बुद्धिजीवी माणसाला राजकारणामध्ये उतरण्याची इच्छा झाली आणि चांगलं वातावरण म्हणजे या मतदारसंघामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये तयार करण्याचं माझं उद्दिष्ट आहे. यातील जनतेचे विविध प्रश्न आहेत, सुशिक्षित बेरोजगार अभियंत्याचे प्रश्न आहेत, सुशिक्षित बेरोजगारचे प्रश्न आहेत, कामगाराचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि असे गोरगरीब जनता जी आहे आज बेरोजगार झालेली, रोजगार यांना मिळत नाही आहे, लोक इथून मुंबई पुण्याला स्थलांतरित होत आहेत आणि फार मोठी समस्या या ठिकाणी निर्माण होत आहे. आणि याच उद्देशानं मला काहीतरी करून दाखवायचं आहे. या मतदारसंघामध्ये माझी जी काही विजन आहे ते विजन मला या मतदारसंघामध्ये राबवायचं आहे. जे काही माझ्या योजना असतील, म्हणजे रस्त्याच्या बाबतीत असतील, विद्युतीकरणाबाबत असतील, तुमचे सिंचनाचे प्रश्न असतील, रस्ते वाहतुकीचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, म्हणजे एकंदरीत त्या त्या भागामध्ये किंवा त्या त्या गावामध्ये जे काही त्यांचे ज्वलंत प्रश्न असतील ह्या प्रश्नावर मी म्हणजे तोडगा काढण्याचा मी निश्चितच प्रयत्न करणार आहे. आणि ही जी 5 वर्षे माझ्यासाठी जी आहे एक संधी म्हणून समजतो मी. आणि ह्या लोकशाहीमध्ये काम करत असताना आपण सर्व घटकांना, सर्व समाज बांधवांना बरोबर घेण्याची माझी म्हणजे इच्छा आहे. म्हणजे कुठल्याही राजकारण हे जात पात धर्मावर नसलं पाहिजे हा त्याचा मी मूळ उद्देश आहे. राजकारण हे विकास कामावर झालं पाहिजे या मताचा मी आहे.
लोकशाही म्हटलं की या ठिकाणी निवडणुका आल्या आणि या निवडणुका म्हटलं की आपल्याला योग्य व्यक्ती निवडून द्यायची असते. मला असं वाटतं की आपण बऱ्याच गोष्टी घेत असताना निवडून घेतो, योग्य घेतो, मग आपला उमेदवारसुद्धा योग्य पाहिजे, चांगला आपण निवडला पाहिजे, कारण निवड चुकली की मग पुन्हा या ठिकाणी पश्चाताप होतो, नाही का.
अच्छा. अच्छा. बरोबर.
आज या मुलाखतीच्या माध्यमातून मी अशा एका आदर्श व्यक्तीला मांडत आहे की ज्या व्यक्तीनं पहिल्यापासून सामाजिक भान जपलं. अर्थातच मी बोलतोय सेवानिवृत्त अभियंता नवनाथजी शिंदे यांच्याबद्दल. त्यांचा जो जीवन प्रवास आहे तो फार वेगळा आहे. त्यांनी सतत या ठिकाणी समाज, लोकात मिसळणे, लोकांची कामे करणे, लोकांची सेवा करणे हा त्यांचा गुणधर्म आहे. आत्ता या ठिकाणी केज विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे. येत्या काही महिन्यामध्ये निवडणूक होणार आहे. लोकांना आपला उमेदवार निवडायचा आहे. त्या अनुषंगाने तेही तयारी करतायत, कारण लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. आणि निश्चितपणे त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, नेमके संकल्प काय आहेत, कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक लढायची आहे, अनेक बाबी आहेत. त्यांचा प्रवास आपल्याला घ्यायचा आहे. शिंदेसाहेब, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून. अगदी मला विचारावं असं वाटतं की मतदार बांधव, प्रेक्षक उत्सुक आहेत की साहेब आणि साहेबांचा प्रवास नेमका काय आहे.
धन्यवाद. धन्यवाद.
एक विचारावं असं वाटतं की अंबाजोगाईपासून अगदी अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं कुंभेफळ या गावचे आपण भूमिपुत्र, नाही का.
ओके.
एकूणच जी जडणघडण आहे, जो प्रवास आहे तो आम्हाला ऐकायचा.
मी आपल्याला नमूद केलेलं आहे की मी 2020मध्ये कार्यकारी अभियंता म्हणून एक ठिकाणी सेवानिवृत्त झालेलो आहे. आणि यानंतर मी प्रथम पहिल्यापासूनच राजकारणाविषयी, समाजकारणाविषयी याच्याविषयी मी जागृत आहे. आणि 2020 नंतर मला समाजासमोर जाण्यासाठी किंवा समाजामध्ये एक समोर जाण्यासाठी मला एक व्यासपीठ हवं होतं आणि मग हे व्यासपीठ मी आमचे माजी समाज कल्याण मंत्री बबनरावजी घोलप साहेब यांची भेट घेतली मी. ते आज राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आणि मग प्रथम मी समाजकारणापासून सुरुवात करायचं ठरवलं. माननीय बबनराव घोलप साहेबांना मी विनंती केली की आपल्या राष्ट्रीय चर्मकार महासंघाचं मी काम करू इच्छितो. आणि मग त्यांनी माझं म्हणणे ऐकून मला राष्ट्रीय चर्मकार महासंघाचं उपाध्यक्षपद हे मराठवाडा विभागाचं उपाध्यक्ष मला त्यांनी बहाल केलं आणि त्यापासून मी समाजकारणाची सुरुवात केली. आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा उपाध्यक्ष असताना मी असे अनेक उपक्रम राबवलेले आहेत. काही गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार केलेले आहेत, काही गोरगरीब विद्यार्थ्यांना आम्ही मदत करतो. आणि मध्यंतरी आपल्याला माहीत असेल की कोरोना काळामध्ये ज्या व्यक्ती निराधार झाल्या, ज्यांचे कोरोना काळामध्ये निधन झाले, अशा कुटुंबांना सुद्धा आम्ही मदत केलेली आहे. दिव्यांग व्यक्तींना मदत करण्याचा आम्ही त्यावेळेस मदत केलेली आहे. आणि त्यानंतर जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी काय काय करता येईल यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न आमच्या समाज कल्याण विभागातून करत आहोत. आणि
केज विधानसभा मतदारसंघामध्ये तुमची ओळख एक सेवानिवृत्त अभियंता नाही का, त्याचबरोबर एक सच्चा समाजसेवक, म्हणजे ही ओळख तुमची निर्माण झाली आहे.
समाज
परंतु आम्हाला ऐकायचं की समाजसेवक घडले कसे, कारण तुमचं जे गाव आहे, म्हणजे तुमचे आईवडील असतील, तुमचं कुटुंब असेल, तुमची जडणघडण जे आहे, तुमचं शिक्षण असेल, आम्हाला त्याबद्दल ऐकायचं आहे.
मी तुम्हाला सांगितलं की मी प्रथम राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा मराठवाडा उपाध्यक्ष झालो आणि त्यापासूनच मग मी माझ्या समाजामध्ये किंवा इतर गोरगरीब समाज असेल, इतर समाज असेल, मूळ म्हणजे चर्मकार समाजसुद्धा, म्हणजे फक्त चर्मकार समाज नाही तर अशा वेगवेगळ्या समाजाचे गुणवंत आहेत, गरीब आहेत, होतकरू आहेत, अशा समाजाची मी जवळीक साधत गेलेलो आहे. त्यांच्याशी माझी जवळून म्हणजे परिचय झालेला आहे. ह्या मतदारसंघात फिरत असताना मी असं काही ठरवलं नाही की राष्ट्रीय चर्मकार महासंघ म्हणजे फक्त चर्मकार समाजाचं काम करायचं. वेगळ्या वेगळ्या बहुजन समाजातील, मग ते कुठल्याही समाजाचे असो, गोरगरीब विद्यार्थ्याशी त्यांना सहाय्य करणे, त्यांना मदत करणे ह्या आमचा म्हणजे मूळ संकल्पना आहे.
निश्चित सर, माझा मुद्दा आहे की तुमची जडणघडण जी आहे, अगदी तुमचा गाव, तुमचे आईवडील असतील, तुमचं शिक्षण असेल, एकूणच तुमचा जो प्रवास आहे मला तो ऐकायचा आहे.
मी तर आपल्या शिक्षणाबद्दल तर सांगितलेलंच आहे, माझ्या सेवाकाळाबद्दल मी सांगितलेलं आहे. मी अत्यंत गरीब कुटुंबातून, म्हणजे माझे कुटुंब जे आहे शेतकरी होते, आमचा व्यवसाय तो करायचे आणि अशा अत्यंत गरीब परिस्थितीतून मी म्हणजे पुढं आलेलो आहे.
मला असं वाटतं की जी व्यक्ती अगदी गरीब परिस्थितीतून पुढे येते त्या व्यक्तीला जाणीव असते, म्हणजे गरिबीचे चटके काय असतात किंवा काय वेदना असतात ते माहीत असतात नाही का.
मी हेच गोष्टी मी माझ्या आयुष्यामध्ये जे काय अनुभवलं, जे काय गरिबीतून मी आलो, जे काय बिकट परिस्थितीतून आले, याच्या भावना, लोकांच्या भावना काय आहेत हे मी याच्याशी पूर्णपणे सहमत आहे. म्हणजे माझी आठवण आली म्हणून मला ह्या गोरगरिबासाठी काहीतरी निर्माण करायचं किंवा यांच्यासाठी काहीतरी करावं अशा प्रकारची तळमळ माझ्या मनामध्ये निर्माण झालेली आहे.
सर, तुम्ही त्या काळामध्ये अगदी फाईट केली, शिकलात आणि एक उत्कृष्ट अभियंता बनलात. सर, विचारावं असं वाटतं की अभियंता या पदावर कार्यरत असताना विविध ठिकाणी आपण कार्य केलेलं आहे, नाही का? आत्ता आपण जे बोलतोय केज विधानसभा मतदारसंघाबद्दल, आपण केजमध्ये सुद्धा जॉब केलेला आहे, नाही का?
हो.
तर काय काय नेमक्या आठवणी आहेत, कशा प्रकारे लोकांना आपण अप्रोच व्हायचा ते सांगा.
मी प्रथमतः केज मतदारसंघामध्ये मी अंबाजोगाईला काम केलेलं आहे. केज या ठिकाणी सुद्धा मी सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये उपअभियंता म्हणून काम केलेलं आहे. आणि या ठिकाणी काम करत असताना जे काही त्यावेळेची कार्यकर्ते होते मंडळी, लोकप्रतिनिधी असतील, विविध पदाधिकारी असतील, आणि त्यावेळेस राजकारण एवढं असं खालच्या स्तराला गेलेलं नव्हतं. आदरणीय आपले माजी आमदार सातपुते साहेब त्यावेळेस आमदार होते, त्या कार्यकालामध्ये होतो. त्यानंतर विमलताई मुंदडा आल्या आणि त्यावेळेस राजकारण एवढं खालच्या स्तराला गेलेलं नव्हतं आणि अत्यंत काम करत असताना अगदी खेळीमेळीत कामकाज चालायचं. कुठल्या तक्रारी नाहीत किंवा कुठल्या आडवाडवी नाही, अशा प्रकारचं वातावरण नव्हतं. आणि अशा वातावरणामध्ये मी केजमध्ये अनेक विकासाची कामं केलेली आहेत. म्हणजे यादी जर मी काढली तर एवढी मोठी यादी माझी विकास कामामध्ये आहे. आणि या विकास कामाच्या माध्यमातूनच मला माझी जी ओळख निर्माण झालेली आहे, केज तालुका असेल किंवा तुमचा अंबाजोगाई तालुका असेल, या तालुक्यामध्ये मी जी कामं केली ती आज बी कामं डोळ्यासमोर उभी आहे.
इंजिनियर एन डी शिंदे यांना कोण ओळखत नाही असा एकही व्यक्ती भेटणार नाही आपल्याला, नाही का? या केज विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात तुमची कुठं ना कुठे ओळख आहे, लोकांना माहीत आहेत, परिचयाचे आहेत आणि ही ओळख तुम्ही तुमच्या कामातनं केली आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
तर एक विचारावं असं वाटतं की बऱ्याच वेळा लोकांना एक प्रश्न पडतो की ओळख कशी निर्माण करायची.
हो.
आम्ही तुम्हाला विचारतो की तुम्ही तुमच्या कामातनं कशा प्रकारे ओळख निर्माण केली?
मी काम करत असताना गावातल्या लोकांना जे आहे ना, जे कोणी असतील त्या गावातले पदाधिकारी वगैरे असतील, त्यांना विश्वासात घेऊन कामं केलेली आहेत. माझं उदाहरण सांगतो तुम्हाला की माझ्या कुठल्याही कामाची तक्रार कधीच झालेली नाही. गावातून विश्वासात घेऊन अशा पद्धतीने मी ती कामं केलेली आहेत. आणि गावातले जी त्यावेळेचे प्रतिनिधी होते आधी अत्यंत म्हणजे सहकार्य करण्याची त्यांची वृत्ती असायची. म्हणजे कुठं आडवाडवी किंवा तक्रारी करणं अशा प्रकारची वृत्ती नव्हती. आणि ते जी सुचवतील कामं, ते कामं सुचवतील त्या पद्धतीने काम आपण प्रस्तावित करायचो. आणि ते अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, पूर्वी मजूर सोसायटी असायच्या, काही ठेकेदार असायची, आणि त्यावेळेस काय ठेकेदार मंडळी फार कमी प्रमाणामध्ये होती. काम करण्याच्या संख्यासुद्धा ठेकेदारांची असेल किंवा कार्यकर्ते असेल फार कमी होती. आणि त्यावेळेस गुणवत्तापूर्वक कामं व्हायची. कामं म्हणजे आता जी राजकारणामध्ये आपलं कामकाजामध्ये जी पद्धत चाललेली आहे तर त्यावेळेस तसं वातावरण नव्हतं. म्हणजे बिलो जाणे किंवा काहीतरी मॅनेज करून घेणे अशी पद्धत नव्हती. मेरिटनुसार कामं मिळायची त्यांना, टेंडरमध्ये जो उतरेल त्याच्यानुसार ते कामं मिळायचे. आणि जे सोसायट्या वगैरे जे होत्या त्या सोसायट्या तर आम्ही डायरेक्ट अधिकारात होत्या आम्हाला द्यायचे आणि त्यामुळं कुठेही तिथं बिलो जाण्याचा वगैरे प्रश्न नव्हतं. आणि अगदी ठेकेदार मंडळीसुद्धा गुणवत्तापूर्वक कामं करायची त्यावेळेस, अगदी जाणीवपूर्वक काम करायचे.
मला असं वाटतं की गुणवत्तेला प्राधान्य द्यायला पाहिजे, नाही का? अगदी तुमच्याकडे पाहिल्यानंतर क्वालिटी, गुणवत्ता या गोष्टी खरंच आम्हाला समजतात साहेब.
गुणवत्तेला प्राधान्य.
तर विचारावंसं वाटतं की प्रत्येकजण या ठिकाणी उभारतो, उभारण्याचा अधिकार आहे, कारण लोकशाही आहे तर निवडणूक आहेत आणि निवडणूक आहे तर माणसं उभारली पाहिजेत. तुम्ही आता या ठिकाणी तुमचं नाव चर्चेत आहे, अगदी सगळ्यांना वाटतं की साहेबांनी उभं राहावं, पण कुठल्या मुद्द्यावर आपण ही निवडणूक लढवणार आहात त्यामध्ये ते सांगा, म्हणजे काय मुद्दे आहेत नेमके?
सर्वात प्रथम आज आपण पाहतोय हे लोकशाही धोक्यात येण्याच्या मार्गावर आहे, संविधान धोक्याच्या येण्याच्या मार्गावर आहे. आणि भविष्यामध्ये आपण जर राजकारणामध्ये नाही पडलो तर आमच्यासारखे बुद्धिवादी लोक जर या राजकारणात नाही पडलो तर राजकारणाची फार वाट लागण्याची शक्यता आहे. आज सुशिक्षित बेरोजगार आहेत, कुठले कामधंदे नाहीत, शेतकऱ्यांची तेच अवस्था आहे, कामगारांची तेच अवस्था आहे, कुठले उद्योगधंदे नाही आहेत. आणि हे खाजगीकरणाच्या माध्यमातून जे ह्या रोजगाराच्या संधी जे चाललेल्या आहेत ते फार वाईट गोष्ट आहे. आणि मग ह्या तरुणांना जर आपण योग्य दिशा द्यायची असेल तर यांच्यासाठी काही उद्योग आणावे लागतील, त्यांना बेरोजगारी दूर करावी लागेल. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आज शेतकऱ्यांच्या शेताला भाव मिळत नाही. म्हणजे सगळ्या स्तरातला माणूस, कुठलाही माणूस आज थरातला शेतकरी असो, कामगार असो, बेरोजगार असो किंवा व्यावसायिक असो, व्यापारी असो, कुणीही ह्या राजकारणावर सध्या या शासनावर समाधानकारक नाही आहे. म्हणून काहीतरी तळमळ आहे मनामध्ये की आपण काहीतरी करायला पाहिजे आणि याच उद्देशानं ह्या निवडणुकीला मी सामोरं जायचं ठरवलेलं आहे.
केज विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढी गावं आहेत त्या प्रत्येक गावात तुम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करत आहात. नव्हे, तुम्ही आता जवळपास 30 एक गाव पूर्ण केले नाही का? ज्या ज्या गावात जातात साहेब त्या त्या गावातील लोकांशी संवाद साधताना नेमक्या लोकांच्या काय भावना असतात? कारण काय असतं की आपण बोलल्याशिवाय पुढची व्यक्ती आपल्याला बोलत नाही, नाही का? त्यासाठी अगदी ग्राउंड लेवलला जावं लागतं. तर काय लोक जेव्हा तुमच्याशी संवाद साधतात, गोरगरीब लोक, शेतकरी, शेतमजूर, त्यांच्या भावना काय आहेत नेमक्या?
त्यांच्या भावना अत्यंत अगदी माझ्या बद्दल अगदी सकारात्मक आहेत. त्यांचे प्रश्न जर जाणून घेतले तर मी अगोदर त्यांच्याकडे गेल्यावर चर्चा करत असतो की बाबा तुमचं ह्या शासनाबद्दल काय मत आहे किंवा सध्याच्या राजकारणाबद्दल काय मत आहे. अत्यंत वाईट असे विचार ते व्यक्त करतात.
तुमचं पीक विमा वगैरे मिळाला का तुम्हाला असं विचारत असतो, काय नुकसान भरपाई मिळाली का, ज्या घोषणा केल्या त्यातल्या कितपत तुमच्यापर्यंत पोहोचल्या. प्रत्येक शेतकरी हेच येतं की पीक विमा मिळाला नाही, नुकसान भरपाई मिळालेली नाही. आणि मग आता तरुण बेरोजगार आहेत, शेतकरी बेकार आहेत, मग आता ह्या पुढच्या शासनाबद्दल तुमचं काय मत आहे? तर अत्यंत निगेटिव्ह अशा पद्धतीने त्यांच्याकडून प्रतिक्रिया येते. आणि मला विचारलं जातं की तुम्ही कोण्या पक्षाकडून उभं राहणार आहेत, तुमचा पक्ष कोणता, पार्टी कोणती? तर मी त्यांना सांगितलं आहे की आदरणीय शरद पवार साहेब राष्ट्रवादी पार्टी यांच्याकडे मी उमेदवारीची मागणी केलेली आहे, त्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. माननीय जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष यांना सुद्धा भेटून मी निवेदन दिलेलं आहे आणि माननीय खासदार यांनासुद्धा मी निवेदन दिलं आहे. माननीय संदीप भैया क्षीरसागर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी पार्टी यांनासुद्धा भेटून निवेदन दिलेलं आहे. आणि जे काही पदाधिकारी आहेत, तालुका अध्यक्ष असतील, छोटे मोठे कार्यकर्ते असतील, या सर्वांच्या गाठीभेटी मी घेणं चालू केलेलं आहे. आणि समाजामधून किंवा मी आता फिरत असताना गावोगावकडून मला अगदी चांगलं म्हणजे माझ्या दृष्टीनं सकारात्मक वातावरण दिसून येत आहे.
लोकांशी संवाद साधताना, लोकांना भेटताना, लोकांमध्ये जाताना खरं तर तुमचा हा म्हणजे गुणधर्म आहे. खरं तर तुम्हाला लोकांत मिसळायला आवडतं नाही का पहिल्यापासूनच. अगदी अधिकारी होतात तरी कधी त्या खुर्चीत तुम्हाला कधी गर्व वाटलं नाही, तुम्ही लोकांमध्ये सतत मिसळत राहिलात. साहेब, एक जे मुद्दे असतात नेहमीचेच आपले, अगदी वीज असेल, पाणी असेल किंवा रस्ता असेल, याच्या व्यतिरिक्त जे काही विजन असतं किंवा इथला तरुण वर्ग असेल किंवा इथला शेतकरी असेल नाही का, इथला शेतमजूर असेल किंवा अनेक मुद्दे असतात, अनेक मुद्द्यावर आपल्याला लढायचं असतं. आपल्या शहराची, आपल्या मतदारसंघाची आपल्याला एक वेगळी ओळख आपण निर्माण केली पाहिजे. तर त्या दृष्टीनं काय वाटतंय आपल्याला की आपण नेमके कुठले ठोस पावलं आपण उचलले पाहिजेत जर लोकांनी आपल्याला संधी दिली तर?
मुद्दा असा आहे की आपण आता लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येणार आहे, तर प्रथम आपलं हे कर्तव्य आहे की त्या गावातल्या जी प्रमुख मागणी आहेत, म्हणजे सामायिक मागणी जी म्हणतो त्याला आपण, व्यक्तिगत मागणीपेक्षा गावाची सामूहिक मागणी काय आहे आणि त्या प्रश्नावर जास्त करून आपण विचार केला पाहिजे. एखाद्याची विद्युत व्यवस्था म्हणजे अडचण असते गावामध्ये, पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, शेतीचा प्रश्न आहे आणि आरोग्याचे प्रश्न असतील किंवा शिक्षणाचे प्रश्न असतील, म्हणजे त्या गावचे प्रश्न जे काही महत्त्वाचे आहेत त्याच्यावर लक्ष केंद्रित करणं हे सर्वात महत्त्वाचं असतं. आणि त्या अडचणी गावाच्या दृष्टीनं म्हणजे गावाची जी पूर्ण मागणी असेल, जे एक मुख्य जी मागणी असेल त्या मागणीचा आपण अगोदर पाठपुरावा करणार. आणि ते भविष्यात मी हेच लक्ष ठेवलेलं आहे की जे गावाचं सामायिक मागणी, वैयक्तिक मागणीकडे मी जास्त गंभीरतेने घेणार नाही, परंतु एक मुख्य मागणी गाव जी करेल त्याला माझं प्राधान्य राहील आणि ती सोडवण्याचा प्रयत्न करेल.
बऱ्याच वेळेला नेतृत्व जर चांगलं असेल, चांगलं काम करत असाल तुम्ही, तर त्या नेतृत्वामुळे तो मतदारसंघ ओळखला जातो नाही का. आपण जर चांगले कामं केले, चेहरा मोहरा बदलला आपण, तर एक निश्चितपणे आपली ओळख बाहेर देखील निर्माण होते. साहेब, News 1 Maharashtra चॅनलच्या माध्यमातून अनेक प्रेक्षक या केज विधानसभा मतदारसंघातील अनेक लोक तुम्हाला ऐकत आहेत, पाहत आहेत, तर आपण काय सांगू इच्छिता आज?
मी या दृष्टीनं एकच सांगेल की मी आता इच्छुक आहे. माझा काही म्हणजे राजकीय असं कुठला बॅकग्राऊंड नाही आहे आणि मी आता नव्याने ह्या इलेक्शनला सामोरं जातो आहे. आणि मी काय माझं जी विजन आहे पुढचं, ते विजन मी जनतेसमोर मांडत आहे. मी गावीगावी जाऊन प्रत्येक नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन तिथले सरपंच असतील यांना त्यांच्या म्हणणं ऐकून घेऊन मी माझं विजन त्यांच्यासमोर मांडत आहे. आणि मग ही जी जनता आहे ह्या जनतेला आणखीन काही जर हवा असेल तर मी प्रत्यक्ष त्यांच्यासमोर जाणारच आहे. हे माझी प्रत्येक आता गाठभेट आहे, ओळख आहे, परिचयपत्र आहे. आणि पण ज्याचे काय मुद्दे असतील किंवा ज्याला मला ज्या पक्षाचं तिकीट मिळेल त्यांचा जो काही अजेंडा असेल तर हे अजेंडा राबवण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करणार. आणि विकासाच्या दृष्टीनं कसा हा मतदारसंघ आपल्या महाराष्ट्रामध्ये पुढं आणता येईल ह्या दृष्टीनं मी प्रयत्न करणार आहे.
इंजिनियर एन डी शिंदे साहेब म्हणजे सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व. लाडकं यासाठी म्हटलं कारण आत्तापर्यंत कधी कुणाची बदुआ घेतली नाही, तर लोकांची दुआच मिळेल असं काम केलं आहे आणि त्यांच्या कामाच्या ओळखीतनंच या ठिकाणी त्यांचं आत्तापर्यंत हे प्रवास आपण पाहिलेला आहे. ते व्यक्तिमत्व अगदी निस्वार्थ आहे, प्रामाणिक आहेत, आता सेवानिवृत्त आहेत. खरं तर सेवानिवृत्तीनंतर लोक बसतात खरं तर नाही का, परंतु या नेक्स्ट विनिंगमध्ये सुद्धा ते अगदी तयार आहेत, अगदी कणखर आहेत आणि ते सांगतायत की आता यानंतरचं जे आयुष्य आहे काही कमवायचं नाही. आता निश्चितपणे जर काय कमवायचं असेल तर लोकांची दुवा कमवायची, लोकांचे आशीर्वाद कमवायचे आहेत आपल्याला. आणि जर संधी भेटली तर या केज विधानसभा मतदारसंघातील जे काही प्रश्न असतील, लोकांच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवायच्या आहेत आणि लोकांना जे पाहिजे आहे, जसं पाहिजे आहे त्या दृष्टीने या ठिकाणी मला काम करायचं आहे. निश्चितच या ठिकाणी लोक संधी देतील अशी आपण अपेक्षा बाळगूया. सर, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
निश्चितच या ठिकाणी चर्चेतला चेहरा, केज विधानसभा मतदारसंघातील एक चर्चेतला चेहरा म्हणजे सेवानिवृत्त अभियंता एन डी शिंदे साहेब यांची घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.